अक्षर गट क्रमांक 2. ब बदक, ब बदक. घ घर, घ घर. र रवी, र रवी. ई इमारत, ई इमारत. ई इडलिंबू, ई इडलिंबू. अक्षरगट क्रमांक 1 मधील ही अक्षर आहेत क, म, ल, अ, आ. अक्षरगट क्रमांकमधील ही दोन अक्षर आहेत ब, घ, र, ई, ई. ह्या ईचा आवाज थोडासा दीर्घ करायचा. आ, आ, आचे हे स्वरचिन्ह. ई, ई पहिली वेलांटी, याचा आवाज थोडासा दीर्घ करायचा. ई, ई. का, मा, ला, बा, घा, रा. की, की. मी, मी. पहिल्या वेलांटीचा आवाज थोडासा हळू करायचा, दुसऱ्या वेलांटीचा आवाज थोडासा लांब. ली, ली. बी, बी. घी, घी. री, री. राम, कार, आई, घार, बघ, कर, करा, बाबा. काकी, मामी, रमा, इरा, माई, मीरा, घाम, घाई. बाई, आली, रीमा, घरी, कमी, राई, बारा, मार. 11, बालक, माघार, रिकामा, कबीर, रामला, कारला, घराला, आरमार, घाबरला, बिरबल, किरकिर, किलबिल, अमराई, घाबरली, अकराला. संकल्पना RB गोरे, प्राथमिक शाळा इसरूप, तालुका वाशी, जिल्हा धाराशिव. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला शेअर करा, तसेच सृजन निर्मिती या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. भेटू पुढील व्हिडिओमध्ये.